राहणार बाबागाव तालुका इंदापूर जिल्हा पुणे मध्ये वरील प्रमाणगाव भी राहतोच की सदर माझी लेकर बाळ घेऊ काही लोक माझ्यातली मच्छी मार करून खेकडे दरुश्या धंदा करू शनी पोट बन जगत तीनशे बेचाळीस तीनशे बेचाळीस गट्टर मध्ये जवळजवळ तीस ते चाळीस वर्ष पन्नास वर्ष होता आणि आम्ही वळवटतो इथं आता स्वतः तहसीलदार सरदार साहेब आरुतुरीची भाषा वापरतात काय म्हणतात की बघू बघू अशी भाषा मला वापरतात आता धमकी देतात वारंवार वार सूर्यवादी देतात तुम्ही बाहेर गेल ठीक आहे तुम्हाला पोलिस अनुसार तुम्हाला लेखा आठ टाकू असे तर शिदार शिद्ध किती द्यावी लागली होती तर ह्याच्याबद्दल माझी लेख बाया पोर लेख बाया काय आम्ही पेट्रोल टाकू शकतो जाऊन मरून जाऊ त्या असं जे अतिक्रम आमचं जाटिवलं तर तु तहसीलदार समोर आणि तहसीलदार हात धरून आम्ही पेट्रोल समजे जी फॅमिली जी जमलेले आहेत तो समजे पेट्रोल टाकू आम्ही जाऊन मारायची आमची तयारी आहे त्या पेट्रोल बी आणले इंदापूरच्या बाबुळगावमध्ये पारधी समाजाची चौदा एकर गायरान जमीन आणि त्याच्यावर असलेले घर पाडण्याचं काम आज तहसीलदारने केलं यावेळी तरुण तरुणी लहान लहान लेकरं आया बहिणी यांनी मोठा आक्रोश केला अनेकांनी अंगावरती रॉकेल पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला या घटनेची गांभीर्याने मुख्यमंत्र्यांनी दखल घ्यावी महसूल मंत्र्यांनी अशा पद्धतीची कारवाई तात्काळ थांबवावी गायरान जमिनी सौरऊर्जा प्रकल्पासाठी भांडवलदारांच्या घशात गाळ घालण्यासाठी आदिवासी पारधी समाज असेल दलित असेल अनुसूचित जाती जमातीचा घटक असेल या भूमिहीन घटकांनी जर गायरान जमीन ताब्यात घेतली असेल चाळीस पन्नास वर्षापासून जर कसत असतील तर त्या जागेवरती कोणताही प्रकल्प उभा करण्याचा प्रयत्न करू नये अशी ऑल इंडिया पॅन्टरसेना मागणी करत आहे तहसीलदारने पोलीस यांनी जी काही कारवाई केली त्याची चौकशी झाली पाहिजे पारधी समाजाला संरक्षण मिळालं पाहिजे ती जमीन तात्काळ त्यांना कायम करण्यात आली पाहिजे आणि राज्यभरात दोन हजार वीसपर्यंत जेवढ्या गाय गायरान जमीन असतील एक लाखच्या जमिनी असतील ज्या ज्या दलित आदिवाशांच्या ताब्यात आहेत त्या कायम करण्याचा जी आर सातबारा देण्याचा निर्णय महसूल मंत्री आणि राज्य सरकारने घ्यावा अशी ऑल इंडिया पॅन्तरसेना मागणी करत आहे पारधी समाजावर बाबुळगावला झालेल्या घटनेत तात्काळ जिल्हाधिकाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन त्या समाजाला धीर देण्याचं काम करावं संरक्षण देण्याचं काम करावं आणि तहसीलदारने कुणाच्या दबावाखाली ही जमीन बळकावण्याचा प्रयत्न केला याचीसुद्धा चौकशी करून तहसीलदाराचं निलंबन करावं अशीसुद्धा ऑल इंडिया पॅन्तरसेना मागणी करत आहे तातडीने गायरान जमीन हिसकावण्याचा कार्यक्रम राज्य सरकार महसूल मंत्र्यांनी जर बंद केला नाही तर महसूल मंत्री हे दलित आदिवासी विरोधी आहेत हे त्यातून सिद्ध होतं आणि या विरोधात मग राज्यव्यापी आंदोलन केल्याशिवाय आमच्यापुढे पर्याय राहणार नाही असा इशारा सुद्धा ऑल इंडिया पॅनरसेना देत आहे